मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण का गरजेचं आहे आणि मराठा समाजाला आरक्षण नाही तर मराठा समाजाच्या युवकाला शिक्षणासाठी, नोकरीसाठी कुठल्या समस्येला सामोरं जावं लागते? आणि मित्रांनो, मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं तर त्या आरक्षणाचा काय फायदा होणार? मित्रांनो, आज ज्या लोकांना आरक्षण आहे त्या लोकांना या आरक्षणाचा काय फायदा होतोय? मित्रांनो, नेमकं मराठा समाजाला आरक्षण का गरजेचं आहे आणि आरक्षण मिळाल्यानंतर मराठा समाजाला काय फायदा होणार, हे सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. मित्रांनो, आज मराठा समाजाला आरक्षण नाही, त्यामुळे मराठा समाजाचा आज तरुण हा रस्त्यावर फिरतोय. तर त्या मराठा समाजाच्या तरुणाला कुठल्याही प्रकारची नोकरीसाठी संधी मिळत नाही, शिक्षणासाठी संधी मिळत नाही, त्यामुळे मराठा समाजाच्या तरुणाचं भविष्य आज पूर्णपणे धोक्यात आहे. आणि मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता, जे युवक, जे मराठा समाजाचे तरुण शिक्षण घेतात त्यांना ही सत्य परिस्थिती माहिती आहे. जे विद्यार्थी ओबीसी समाजातून आहेत, ज्यांना आरक्षण आहे, त्यांना आज मोठमोठ्या ठिकाणी जॉब मिळत आहेत, मोठमोठ्या ठिकाणी नोकरी मिळते आणि सरकारमार्फतही इंजिनिअरिंग कॉलेज, डॉक्टर की एमबीबीएस अशा प्रकारच्या मोठमोठ्या कॉलेजमध्ये आरक्षणाच्या फायद्यामुळे आज त्यांना त्या ठिकाणी शिक्षणाची संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करून दुसऱ्या समाजाचा ओबीसी समाज असो, अशा बऱ्याच समाजाचे ज्या समाजाला आरक्षण आहे त्या समाजाचे विद्यार्थी आज पुढे जात आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज जरी नोकरी करता जागा निघाल्या तरी सुद्धा ओबीसी समाज, मागासवर्गीय समाज आरक्षणामुळे या लोकांसाठी स्पेशल त्या ठिकाणी जागा रिकाम्या ठेवल्या जातात. मित्रांनो, आज जरी नोकरीची संधी मिळाली तर बऱ्याच समाजाचे, ज्या समाजाला आरक्षण आहे, ओबीसी समाज, मागासवर्गीय समाज यांना त्या ठिकाणी राखीव जागा आहे, त्यामुळे लगेच त्यांची भरती होते. आणि मराठा समाजाचा तरुण प्रचंड शिक्षण घेऊन आपल्या जीवनात संघर्ष करून तरी सुद्धा मराठा समाज, मराठा समाजाचा तरुण हा का मागे राहतोय, याचं एकमेव कारण म्हणजे मराठा आरक्षण. मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण नाही, त्यामुळे मराठा समाजाच्या तरुणाला कुठेही मोठमोठ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेता येत नाही, त्याला कुठल्याही प्रकारची नोकरीची संधी मिळत नाही. आणि मित्रांनो, आज तरुणांनी नोकरीसाठी, जॉबसाठी जर त्या ठिकाणी परीक्षा दिली, प्रचंड शिक्षण घेऊन मराठा समाजाच्या तरुणानं जर त्या ठिकाणी परीक्षा पास झाला, त्या ठिकाणी त्याला नव्वद टक्के पडले, पण त्याचबरोबर जर एखादा ओबीसी समाजाचा मुलगा असेल, त्याला मराठा समाजाच्या विद्यार्थ्यापेक्षा जरी कमी टक्के, कमी मार्क्स पडले तरी सुद्धा त्याच्या आरक्षणामुळे त्याला त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळते. त्याचमुळे मित्रांनो, मराठा समाजाच्या तरुणांना शिकायचं का, मराठा समाजाच्या तरुणांना नेमकं करायचं काय, जरी शिक्षण केलं तरी त्याचा काहीही फायदा होत नाही. मित्रांनो, आज ओबीसी समाजाच्या तरुणाला आरक्षणामुळे त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारे सरकारी सवलती आहेत, जसे की हॉस्टेल फ्री, शिष्यवृत्ती, कॉलेजसाठी फी कमी लागते, तसेच प्रवासामध्ये अशा प्रकारच्या आरक्षणामध्ये बऱ्याच सवलती या आरक्षणामुळे ओबीसी समाजाच्या तरुणाला आहे. मग मराठा समाजाच्या तरुणाला यातली कुठली सवलत का मिळत नाही, तर मराठा समाजाच्या तरुणाच्या कॉलेजची फी माफ का होत नाही, तर याचे एकमेव कारण म्हणजे मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण नाही. तर अशा प्रकारच्या प्रचंड समस्येचा सामना मराठा समाजाचा तरुण आज करतोय. मित्रांनो, आज आरक्षणामुळे ओबीसी समाजाचा चेहरा पूर्णपणे बदललेला आहे आणि ओबीसी समाजाचा तरुण आज त्या ठिकाणी नोकरी करतोय, जॉब करतोय आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतोय. पण मित्रांनो, मराठा समाजाचा तरुण आज नोकरीसाठी कुठेतरी रस्त्यावर धक्के खातोय, रस्त्यावर येतोय, त्याला शिक्षणाची संधी मिळत नाही.
जर शिक्षण घ्यायला गेला, कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायला गेला तर त्याला कुठल्याही प्रकारच्या फी मध्ये सवलती मिळत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या प्रचंड समस्यांना आज मराठा समाजाचा तरुण त्या ठिकाणी तोंड देतोय. पण मित्रांनो, आज आपल्याला मनोज जरांगे पाटलांसोबत संधी आलेली आहे. आज आपल्याला मराठा समाजाचा चेहरा बदलण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे कुणीही मागे हटू नका, तरच मराठा समाजाला आरक्षण मिळेल. आणि मित्रांनो, आज मराठा समाजाच्या तरुणाच्या या समस्या आणि आज मराठा समाजाचा तरुण किती समस्यांना तोंड देतोय हे फक्त मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटील यांनीच समजून घेतलेलं आहे. त्यामुळे तो माणूस आपलं पूर्ण जीवन हा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपलं पूर्ण जीवन त्या ठिकाणी व्यतीत केलेलं आहे. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटलांनी आपलं संपूर्ण जीवन हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच घातलेलं आहे. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे मराठा समाजाच्या तरुणाकरता अत्यंत गरजेचं आहे. मराठा आरक्षण हे मराठा समाजाचा हक्क आहे, हे आपल्याला कोणीतरी भीक देत नाही, त्यामुळे मागे सरकू नका. मित्रांनो, आरक्षण हा आपला हक्क आहे आणि तो आपल्याला मिळालाच पाहिजे. आणि आज जर तुम्ही मागे सरकलात तर तुम्हाला पुढचा समाज माफ करणार नाही. जोपर्यंत आपल्याला सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत पाटलांच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहायचं. कारण मित्रांनो, ही वेळ मागे सरायची नाही तर इतिहास घडवायची वेळ आहे. आणि मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांना संपूर्ण मराठा समाजाने एवढंच सांगायचंय की मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. एक मराठा कोटी मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.